दशावतारचं पहिलं पोस्टर टीजर बघितलं तेव्हाच हा मूवी प्रेक्षकांना आवडणार हे लक्षात आलं होतं. ट्रेलर बघितल्यावर तर खात्रीच झाली आणि आता आपण बघतोय दशावतार प्रेक्षकांना आवडतोय. लोक थिएटरला गर्दी करत आहेत, शोची संख्या वाढत आहे आणि कमाईचा कोटीचा आकडा देखील वाढत चाललाय. कथा म्हणाल तर कोकणातील एका गावात त्याच्या मुलासोबत राहणाऱ्या दशावतार करणाऱ्या म्हाताऱ्या कलावंताची म्हणजेच बाबुली मिसळे नावाच्या कलावंताची गोष्ट आहे. दशावतार म्हणजे बाबुलीचा जीव की प्राण, पण त्याचं आता वय झालंय. त्याने आता दशावतार करणे थांबवावे असा बाबुलीचा मुलगा माधव आणि डॉक्टरचं देखील म्हणणं आहे. बाबुली दोघांचंही ऐकत नाही, तो दशावतार करत राहतो. चांगले शिक्षण घेतलेल्या बाबुलीच्या मुलाला माधवला जॉब नाही. जॉबसाठी मोठ्या शहरात जाण्याची त्याची इच्छा आहे, पण बाबूला सोडून जाण्याची त्याची इच्छा नाही आणि गावातल्या वंदना नावाच्या मुलीवर त्याचं प्रेम आहे. दोघांना लग्न करायचंय. बाबुलीचं म्हणणं आहे, म्हणजे तो मुलाला म्हणतो की तू माझी काळजी सोड, तू जॉब कर, मी दशावतार करणं थांबवतो. मग गावचा सरपंच आबा तांडेलच्या मदतीने माधवला खाणकाम प्रकल्पात नोकरी मिळते. नोकरी लागल्यामुळे माधव वंदनाच्या वडिलांकडे लग्नासाठी तिचा हात मागणार असतो. असं सगळं चांगलं चाललेलं असताना एक ट्विस्ट येतो, एक दुर्दैवी घटना घडते आणि कथेला वेगळं वळण मिळते. ते वेगळं वळण काय आहे ते तुम्ही थिएटरमध्येच बघा. दशावतारचा फर्स्ट हाफ खूपच एंगेजिंग आणि कमाल झालाय, पण सेकंड हाफ मध्ये थोडा गोंधळ उडालाय. थोडा नाही, खूप जास्त. असं असलं तरी सिनेमा आपल्याला एंटरटेन करतो, कारण व्हिज्युअली सिनेमा तुम्हाला खिळवून ठेवतो. सिनेमात काही सीन्स डोळ्याची पारणे फिटावी एवढी सुंदर झाली आहेत, खास करून अवतारवाले सीन्स. दशावतारचे सीन्स स्क्रीनवर बघायला मजा येते. सिनेमा बघण्याची स्ट्रॉंग कारणे म्हणाल तर पहिलं कारण म्हणजे दिलीप प्रभावळकर सर. दिलीप सरांचं वय सध्या 81 आहे आणि या वयात त्यांनी जे काही काम केले त्याला तोड नाही. या वयात पाण्यातले सीन्स करणं खायचं काम नाही. दुसरं कारण म्हणजे भरत जाधव. त्यांचं काम तसं कमी आहे, पण त्यांना अशा प्रकारच्या रोल्समध्ये बघताना मजा आली. बाकी दिलीप सर आणि सिद्धार्थ मेनन यांनी बाप मुलाच्या भूमिकेत मजा आणली. बाकी महेश मांजरेकर सर कमालच आहे, ते पोलिसाच्या भूमिकेत आहेत. बाकी अभिनय बेर्डे, प्रियदर्शन इंदुलकर, सुनील तावडे, विजय केंकरे, आरती वडगबाळकर, रवी काळे या कलाकारांनी चांगलं काम केले. खूप दिवसांच्या गॅप नंतर चांगला marathi सिनेमा आलेला आहे, तो अजिबात चुकू नका. Thank you.